या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
बाप हिंदूंना मारणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे फार प्रयत्नशील आहेत आणि सगळ्यांना व्यवस्थित ते मुंबईमध्ये.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 जणांचा मृत्यू झालाय. शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख सचिन चव्हाण यांनी या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद जोरदार घोषणाबाजी करत हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना नेहरूनगर येथे कॅन्डल लावून श्रद्धांजली वाहिली आहे. माध्यमांशी बोलताना चव्हाण म्हणाले की विरोधक हे विरोध करण्यासाठीच असतात, त्यांचं ते कामच आहे, यामध्ये कोणीही राजकारण करू नये असे भावनिक हाक देत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तातडीने जम्मू काश्मीरला रवाना झाले असून तिथे जाऊन महाराष्ट्रातील अडकलेल्या पर्यटकांना परत आणण्यासाठी जबाबदारी एकनाथ शिंदे पार पाडणार आहेत. पहलगाम येथे अडकलेल्या महाराष्ट्राच्या पर्यटकांना परत आणण्यासाठी शिवसेनेने पुढाकार घेतल्याचे शहर प्रमुख सचिन चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या गावात झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्यात जे पर्यटक मृत्युमुखी झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आमच्या शिवसेनेच्या वतीनं त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत आणि या निमित्तानं आम्ही देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांना सांगू इच्छितो की या प्रकरणी जे दहशतवादी अतिरेकी आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि परत अशी घटना या देशात करणार नाही त्या पद्धतीनं ती शिक्षा झाली पाहिजे असं आम्ही त्या निमित्तानं आवाहन करू इच्छितो.
सरकार सपशेल फेल झालेली आहे. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी विरोधक मागणी करत आहे.
मला असं वाटतं की ही आता परिस्थिती नाही राजकारण करण्यासारखी, कारण विरोधक आणि सगळे एकत्र येऊन या परिस्थितीला समोरं जाणं आणि तोंड देण्याची गरज आहे आणि राजकारण करण्यासाठी इतरही विषय भरपूर आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन या भ्याड हल्ल्याचा निषेध करून एकत्र उभे राहावेत असं मला वाटतं. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री हे नुकतंच जम्मू काश्मीरमध्ये दाखल झालेले आहेत. इतर जे पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले आहेत त्यांची व्यवस्थित सुटका करून त्यांना महाराष्ट्रात मुंबईत आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
त्याच्या आधी त्यांनी एक समिती त्या ठिकाणी, समन्वय समिती त्या ठिकाणी पाठवली होती. शिवसेनेच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे फार प्रयत्नशील आहेत आणि सगळ्यांना व्यवस्थित ते मुंबईमध्ये आणतील असे आमचा विश्वास आहे.
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. खत्म करो, खत्म करो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. खत्म करो, खत्म करो, आतंकवाद खत्म करो, खत्म करो, खत्म करो, आतंकवाद खत्म करो. निष्पाप हिंदूंना मारणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.